ठाण्यातील 20 वर्ष जुन्या स्वामी समर्थांच्या मठावर ठाणे महापालिकेनं कारवाई केली. या कारवाईमुळे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून सोमवारी स्वामी समर्थ भक्तांनी थेट पालिका मुख्यालयात प्रवेश करून ठाणे महापालिकेविरोधात घोषणाबाजी केली, तसंच स्वामी समर्थांची आरती गायली. काहींनी पालिकेत खाली बसून ठिय्या मांडला, त्यामुळे पालिकेत एकच गोंधळ निर्माण झाला होता. घोडबंदर येथील आनंदनगर भागात स्वामी समर्थांचा 20 वर्ष जुना मठ आहे. हा मठ म्हाडाच्या जागेत असून अनेक वर्षांपासून या जागेवरून वाद सुरू आहेत. हजारो नागरिक इथे दर्शनासाठी येत असतात. इथे बालसंस्कार तसंच इतर उत्सव देखील मोठ्या प्रमाणावर साजरे होतात. इथे उद्यान उभारलं जाणार असल्यानं येथील मठावर कारवाई करण्यास ठाणे महापालिकेनं सुरुवात केली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोज प्रधान, शिवसेना प्रदीप पुर्णेकर यांच्यासह विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोध करत सोमवारी पालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. ही कारवाई करताना देखील पालिकेविरोधात येथील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सोमवारी मोठ्या प्रमाणावर स्वामी समर्थांचे भक्त एकत्र आले होते. त्यांच्यासोबतच मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्यासह इतर पक्षाचे कार्यकर्तेही होते. या सर्वांनी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात प्रवेश केला. महिलांचे प्रमाण यामध्ये अधिक होतं. पालिका मुख्यालयात प्रवेश करताच पालिकेचे सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचारी तैनात झाले. त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. पालिका कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कडं निर्माण करण्यात आलं. अखेर आंदोलकांनी स्वामी समर्थांच्या नावानं आरती गाण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.